हजार मतं मिळाली, तुम्ही बघितली ती. म्हणजे ते असं ते करू नका एवढीच विनंती आहे. ना ते हरभऱ्याच्या झाडावर पडल्यानंतर मग घंटा नाद करायला लागतो.
सावंतवाडीचे रहिवासी असल्याचे पुरावे पण जाहीर करतात.
हां,
सावंतवाडीचे रहिवासी असल्याचे पुरावे पण जाहीर करतात.
हे बघा, शेवटी ही प्रवृत्ती आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी प्रेस कॉन्फरन्स घेतली. मी कुठल्याही माणसाबद्दल वाईट बोलणार नाही, परंतु तिलारीचं ज्यावेळेला टेंडर होतं त्याला बाउन्सर कोणी पाठवले? उद्या हीच प्रवृत्ती घराघरामध्ये आणि सावंतवाडीच्या रस्त्यावर दाखवायची आहे का? याचा विचार कोणी करायला नको का? माझं कधीही आमदारकी सोडायची तयारी आहे. ज्यावेळेला मला चांगला वारसदार मिळणार, ज्याला सावंतवाडीची संस्कृती आहे, जो कंत्राटदारांच्या मागून फिरणार नाही, कंत्राटदारांकडून हप्ते वसूल करणार नाही. उद्या कंत्राटदारांकडून हप्ते वसूल करणारी लोकं ही माझ्या गोरगरीब भगिनी ज्यावेळेला रस्त्यावर भाजी विकायला बसतात त्यांच्या बाबतीत तसंच करण्याची शक्यता असते. मी कोणाचं नाव घेत नाही, याच्यावर कोणाचंही नाव घालू नका, काहीही करू नका, कारण मला कोणाचं नाव घेऊन कोणावरही टीका करायची नाही आहे. परंतु आयुष्यामध्ये हे पथ्य मी कायम पाळलं. सावंतवाडी आज मी कोणाला भेटलो नाही तरी लोकं एक म्हणतात की आम्हाला खात्री आहे की वाईट काय घडणार नाही दीपकभाई जोपर्यंत आहेत तोपर्यंत. मी कोणावर टीका करत नाही, कोणाबद्दल काय बोलत नाही. इतरांनी त्यांना काय करायचं तो काम करावं ना जनतेची. मी केलेली कामं का दाखवता मी केली म्हणून? तो जो 35-40 कोटी रुपयाचा आपण नवाबागमध्ये सगळं वाळू भरत होती, मी मंजूर करून आणला. किती कामं मी मंजूर करून आणला. आता मी वेंगुर्ल्याचा बंदराचा नवीन प्रोजेक्ट मंजूर करून आणला. कोणी मंजूर करून आणला? कोण नारळ फोडतोय? आता उद्या माझी ही 66 कामं आहेत, या कामावर सर नारळ फोडणार. नारळ फोडायला काय लागतो? एक नारळ लागतो, 10 लोकं गोळा करायला लागतात. प्रेसमध्ये तुम्ही त्यांचं हे करताय, कोणाचं पत्र, कोणी पत्र दिल्यामुळे मंजूर झाली, तर माझी पत्रं असतात ना. प्रत्येक काम माझ्या मतदारसंघातलं माझ्या रेकमेंडेशन मंजूर होत नसतं. ते कुठेही, भले ते बजेटमध्ये असून दे, डिपार्टमेंटमध्ये असून दे, नियोजन मंडळामध्ये असून दे, त्याला त्याला कोटा दिलेला असतो, त्या कोट्यातून ती कामं होत असतात. आता मला नारळ फोडायला वेळ नाही, त्याला मी काय करू? आता आलो बघा, उद्या शिर्डीला जाणार, परवा मुंबईच्या मीटिंग करणार, पण त्याच्यानंतर आठवड्यातले 4 दिवस मी एकदा गेलो ना प्रत्येक गावात की त्यांनी समजायचं की आपण जे खोटं बोललो एका मिनिटात पुसून निघणार, कारण माझ्याकडे कागद असतात. त्या लोकांच्या लक्षात आलं आहे.
भाई, आपण विकास कामांच्या बाबतीत म्हणताय, मात्र विकास.